नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला तांदूळ आणि अखंड मसूर अशी खिचडी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य म्हणजे या 2 वाट्या मी तांदूळ घेतले आणि ही पाऊण वाटी साधारणपणे अख्खा मसूर घेतला आहे. आता हे मी दोन्ही मिक्स करून चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. 2-3 पाणी घालून चांगलं स्वच्छ असं धुवून घेणार आहे. चांगलं हातानं कुस्करून धुवून घेणार आणि थोडा वेळ तांदूळ असे राहिले धुतलेले. नेहमी कुठचीही खिचडी किंवा मसाले भात करताना नेहमी तांदूळ धुवून ठेवावेत, म्हणजे खिचडी किंवा ही छान होते, उत्तम शिजलं जातं आणि खिचडी चांगली होते. कारण खिचडी करताना तांदूळ भाजायचे असतात, ते मग जर अगदी ओले असले तर ते छान भाजले जात नाही. त्याच्यामुळे आधी तांदूळ धुवून ठेवले की आपल्याला छान भाजता येतात आणि खिचडी आपली हलकी फुलकी छान होते. आता हे मी काढून टाकते आणि तांदूळ असेच ठेवणार आहे. आता आपण तांदूळ आणि मसूर धुवून ठेवली आहे. आता एक 15-20 मिनिटांनी मी तुम्हाला खिचडी करायची कशी ती दाखवते. आणि मसूर भिजवून ठेवलेलं होतं ते छान असं खळखळीत झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी केली आहे. फोडणीसाठी तेल घातलं आहे, कुकर गरम होत ठेवला आहे, तेल घातलं आहे. आता तेल तापलं की आपण पहिल्यांदा मोहरी टाकणार आहोत. तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यावर जिरं टाकायचं आहे. तर आपण त्याच्यावर कांदा टाकणार आहोत. जिरं आपलं चांगलं तडतडलं आहे, आता त्याच्यावर कांदा टाकणार आहे. आता चांगलं परतून घेते. कांद्यावर हळद टाकून घेणार आहे. थोडा कांदा बावला की त्याच्यावर मी टोमॅटो टाकणार आहे. आपण त्यामध्ये काय टोमॅटो आणि 2 कढीपत्त्याची पानं ह्या टोमॅटो टाकणार आहे.
यामध्ये या खिचडीत आपण बटाटा घातला तरी पण चालणार आहे, पण आज मी घालत नाही आहे, पण चालणार आहे बटाटा घातला तरी. कच्च्या बटाट्याच्या फोडी घालायच्या, त्याही चांगल्या लागतील. इतर भाज्या काही यामध्ये चांगल्या लागणार नाहीत. डाळीची खिचडी असली की त्याच्यात इतर भाज्या चांगल्या लागतात. आता आपण यावर तिखट टाकणार आहोत आवडीप्रमाणे, म्हणजे जेवढं आपल्या खिचडीला लागेल एवढं तिखट टाकलंय मी. तिखट आमचं लाल आहे, चांगलं काश्मीरी तिखट आहे. त्यानंतर आता हा मी हिंग टाकणार आहे, धने जिऱ्याची पावडर घालणार आहे. आता ही मी जिऱ्याची पावडर घातली आहे, धन्याची पावडर घालते आहे, गोडा मसाला घालणार आहे, घरी केलेला गोडा मसाला आहे. आणि चिमूटभर अगदी थोडासा चवीसाठी गूळ. आता हा मस्त असा मसाला आपण सगळा चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यावर आता आपण तांदूळ घालणार आहोत. हे तांदूळ घालते त्याच्यावर. असे तांदूळ जरा थोडा वेळ भिजवून ठेवले की आपल्याला व्यवस्थित ते भाजता येतात, नाहीतर भाजले जात नाहीत तांदूळ. असे तांदूळ व्यवस्थित भाजले की खिचडी मोकळी होते. आमचा कोलम तांदूळ आहे. त्याच्यावर फक्त आपलं मीठ घालायचं शिल्लक आहे. आवडत असेल तर आलं लसूण सुद्धा याच्यात चालून चांगली लागेल, पण ज्याला आवडत असेल त्यांनी घालावी. वेळ चालू शकते याच्यात. चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. तर मीठ व्यवस्थित ढवळून घेते आणि आता मी पाणी ओतणार आहे. खूप छान वास येतोय, खिचडी आपली सुंदर होणार आहे. नंतर वरून खोबरं कोथिंबीर घालायची. मी पाणी ओतणार आहे.
तुम्हाला मऊ खिचडी करायची असेल तर तसं पाणी ओतायचं, रेग्युलर सुकी करायची असेल तर तसं पाणी ओतायचं. सुकी करायची असेल तर वाटीला 2 वाटी पाणी पुरणार आहे. जास्त करायची असेल, मऊ करायची असेल तर पाणी जास्त घालायचं. सगळं साहित्य घालून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर थोडी टाकते, थोडी वरून टाकू. आणि झाकण लावून घेणार आहे आणि आपण 3 शिट्ट्या काढणार आहोत. खिचडी, मसुरांची खिचडी किंवा त्याला वन पॉट मीलही आपण म्हणू शकतो, असं हे आपलं तयार आहे. आता ज्यावेळी आपल्याला आमटी भाताचा कंटाळा येतो अशावेळी आपण ही रेसिपी करू शकतो. आणि किती सुंदर आता हे तर गरम गरम आपण वाढायची अशी. हा हा हा, एक केलं की काम भागलं आणि सुंदर खायला सुंदर. कैरीचं लोणचं, खूप ओलं खोबरं, थोडी कोथिंबीर. किती सुंदर दिसतंय ते बघा. जितकं ते सुंदर दिसतंय तितकंच ते खायलाही छान आहे. आणि वर साजूक तूप, तूप आपल्या आवडीप्रमाणे, बरोबर पापड मिरगुंड असेल तर आणखीन छान. अशी ही आपली अखंड मसुरांची खिचडी किंवा वन पॉट मील खाण्यासाठी तयार आहे. आता याचा व्हिडिओ मी कसा केला, तांदूळ किती वेळ धुवून ठेवले होते, काय काय घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.